पाचोरा तालुक्यातील राजकारणात मोठी खळबळ माजवणारा आणि भविष्यातील राजकीय समीकरणे बदलू शकणारा एक ऐतिहासिक निर्णय घेणारा दिवस ठरला आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी अधिकृतरित्या भारतीय जनता पक्ष भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असून उद्या दिनांक 16 फेब्रुवारी रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी त्यांची महत्त्वपूर्ण चर्चा होणार असून त्यांचे हस्ते त्यांचा औपचारिक प्रवेश होणार असल्याचे निश्चित झाल्याची माहिती आज दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. उद्याच्या भेटीनंतर पाचोरा तालुक्यातही भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणावर स्वागत सोहळा व इतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा पक्ष प्रवेश आयोजित केला जाणार आहे. या निर्णयामुळे पाचोरा तालुक्यातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षांपासून पाचोरा भडगाव मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप भाऊंचा भाजप प्रवेश कार्यकर्त्यांना अपेक्षित होता. आता हा अधिकृत स्वरूपात अधोरेखित होत असून या प्रवेशामुळे आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीसह विविध स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत भाजपला पाचोरा भडगाव तालुक्यात अधिक प्रभावशाली बळकटी मिळणार आहे. पाचोरा तालुक्यातील अनेक समर्थक भाजपाच्या वाटेवर येण्यास इच्छुक होते, मात्र स्पष्ट दिशेचा अभाव होता. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्या प्रवेशामुळे तालुक्यात भाजपचे संघटन अधिक मजबूत होईल. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांच्या प्रवेशानंतर पाचोरा तालुक्यात भाजपचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होण्याची शक्यता आहे. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांचे भाजप प्रवेशामुळे त्यांच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून अनेक कार्यकर्त्यांनी दिलीप भाऊ वाघ यांच्यावर भाजपमध्ये प्रवेश करावा अशी इच्छा व्यक्त केली होती. अखेर त्यांनी हा निर्णय घेतल्याने त्यांचे कार्यकर्ते आनंद व्यक्त करत आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातील राजकारणात हा एक ऐतिहासिक क्षण ठरेल यात शंका नाही.